Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
डेंगाची मेट येथे रामलल्लाची मिरवणूक उत्साहात, सगळ्या पाड्यांचा समावेश. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानिमित्ताने सगळ्या देशात आनंद साजरा केला. रामलल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधून जव्हार तालुक्यातील डेंगाची मेट गावात श्रीरामाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. जय श्रीराम म्हणत महिला वर्ग, बालगोपाल, पुरुष वर्ग मिरवणुकीमध्ये आनंदाने सामील झाला होता. मिरवणूक झाल्यावर हरिपाठ, कीर्तन अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी श्री एकनाथ मुकणे, धाकू महाले, जयराम भोये, सुरेश गांगोडा, बाळूराम टोपले, महादू डेंग, परशुराम टोपले, अनंता गावंढा, बाळूराम महाले, विनू कोटील, चंद्रकांत भोये, राम महाराज भोये, बबन महाराज चौधरी, नामदेव महाराज जोधारी, भाऊ महाराज जोधारी, चिमन महाराज चौधरी, विनोद महाराज भोये, सुरेश महाराज गौंड भजनी मंडळासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी ईश्वर मुकणे, जव्हार.